संजीवनी मित्रमंडळाच्या भव्य कावड यात्राचे अरोमा हॉटेल वसमत रोड येथे भव्य स्वागत करत अल्पोहारचे वाटप. भाजप विधानसभा प्रमुख आनंद भरोसे आणि संजीवनी मित्रमंडळाच्या वतीने भव्य कावड यात्रेची शोभायात्रा आज सोमवार 5 ऑगस्ट रोजी श्री क्षेत्र त्रिधारा येथून काढण्यात आली. ही कावड यात्रा असोला पाटी, श्री क्षेत्र दत्तधाम, MIDC corner, aroma hotel Vasmat road येथे कावड यात्राचे जगदीश शिराडे, स्वप्नील दशरथे, रोहित जैन, स्वप्नील रावडे, समर्थ निर्वळ, अंकुश चव्हाण, स्वप्नील भालेराव यांच्या वतीने आनंद भरोसे आणि कावड यात्राचे भव्य स्वागत करत कावड यात्रामध्ये सहभागी शिवभक्तांना अल्पहारचे वाटप करण्यात आले.
आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी आनंदभाऊ भरोसे यांच्या संकल्पनेतून आयोजित संजीवनी मित्र मंडळातर्फे आयोजित भव्य कावड यात्रा आज त्रिधारा क्षेत्र परभणी येथून निघालेली आहे आणि त्याचं आगमन आमच्या अरोमा हॉटेल येथे झालेलं आहे आणि अरोमा हॉटेलतर्फे आम्ही चहा फराळ वाटप संपन्न केलेले आहे आणि या आनंद भरोसे यांच्या या कावड यात्रेला आमच्या शुभेच्छा.
5 ऑगस्ट रोजी आनंदभाऊ भरोसे यांच्यातर्फे भव्य कावड यात्रा काढण्यात आली आहे. त्या कावड यात्रेचं आमच्या व्हेज अरोमा हॉटेलतर्फे खिचडी वाटप करण्यात आला. या कावड यात्रेला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.